Hello, good morning. तर काल गणेशजी आणि मी घरी आलेली आहे आणि खूप थकलो होतो आम्ही, हॉस्पिटलमधून आलो होतो म्हणून. तर रात्री जेवण वगैरे केलं आणि तसंच झोपलो, कारण खूप थकावटपणा होता त्यांचे, त्यांना इथं अजूनही बरं नाही आहे. तर रात्री तर मी भांडे वगैरे काहीच केलं नाही आणि झोपून गेली. तर आता उठलेली आहे, इथं सगळ्यात अगोदर चहा वगैरे ठेवलेला आहे आणि दूध वगैरे गरम केलेलं आहे आणि स्वरा करत आहे शाळेची तयारी, कारण दोन दिवस मी तिकडे असल्यामुळे स्वराजने तिला शाळेतच नाही जाऊ दिलं. तर चला आता सगळ्यात अगोदर आपण चहा घेऊया आणि पार्सल एक तर घरी येऊन पडलेले आहेत, बघते आता काय आहे त्याच्यात. तर
तर भरपूर मला इन्स्टाला डी एम होते की दाजींची तब्येत कशी आहे, काय आहे. तर त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे आणि माझ्या सबस्क्रायबर्ससाठी हा व्हिडिओ आहे. आणि मी जे बोललेली आहे की जर जे काही खच्चीकरण वगैरे करणं चालू आहे, हे जर चालू राहिलं तर गणेशजीचं पण मत आहे की आपल्या फॅमिली तुटायला नको आणि आपल्या फॅमिलीवर याचा जर असर होत असेल तर आपण इथं स्टॉप घेणे किंवा ब्रेक घेणे खूप गरजेचं आहे. तर भरपूर जणांनी डी एम केले की ताई तुम्ही असं करू नका, तुमचे व्हिडिओ डे रेग्युलर चालू ठेवा. तर बघू, जर वाटलं तर नक्कीच.
बाळानं यानं त्या बाळाला मारलं, बाळानं त्याला मारलं, घेतलं त्यांना समोर रिमोट, धडकन त्याला डोळ्यावर मारला, त्याच्यावर बुक्की मारून राहिला.
तर तर तुम्ही बघू शकता दाजींची तब्येत व्यवस्थित आहे, पण तरीसुद्धा त्यांना आरामाची गरज गरज आहे जास्तीत जास्त. आणि जे काही झालेलं आहे ते मी सध्या नाही पण वेळ आल्यावर नक्कीच सांगणार आहे. तर इथं सकाळ झाली होती, सगळ्यात अगोदर चहा दूध वगैरे घेतलेलं आहे, मुलांना दूध बिस्किट दिलं, त्याच्यानंतर गणेशजींना पण चहा वगैरे करून दिलेला आहे. आणि आता स्वराच्या शाळेची तयारी सुरू आहे. तर सगळ्यात अगोदर मिक्स डाळ आणि भात याचा कु भात याचा मी कुकर लावून दिलेला होता. गणेशजीला मी लगेच भाजी वगैरे आणायला पाठवून दिलं होतं, कारण तीन ते चार दिवस मी घरी नव्हते, त्याच्यामुळे ते पुऱ्या घरात गळाटा झालेला होता, भरपूर कपडे धुवायचे बाकी होते. आणि संध्याकाळी मी आल्यावर थकली होती, त्याच्यामुळे आम्ही पटकन जेवण केलं, मुलांना जीव खाऊ घातलं आणि आम्ही झोपून गेलो. तर सकाळी उठल्याबरोबर गॅसवर भरपूर असा गळाटा होता, कारण आपली मनस्थिती जर व्यवस्थित असली तर आपण घर वगैरे सर्व व्यवस्थितच ठेवतो. आणि त्याच्यानंतर भरपूर असं कारणं आहेत. तर इथं मी आता डाळ भात वगैरे ते शिजून वाफून घेतला होता, भात पण झालेला होता आणि मिक्स डाळ म्हटलं चला थोडीशी तोंडाला चव येते, कारण मलासुद्धा थोडंसं वीक पणा फील होत होता. तर आज मी मिक्स डाळ म्हणजे असतात ना, तर त्या सर्व मिक्स करून वाफून घेतली होती आणि भात पण करून घेतला. आता जिरं मोहरी तडका दिला आणि त्याच्यानंतर मी त्याच्यात टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट टाकलेली आहे, कारण गणेशजींना पण मिक्स डाळ हे खूप आवडते. तर.
त्यांना आता फिट अँड फाईन तर नाही म्हणत आहेत, परंतु हॉस्पिटलमधून सुट्टी झाली आणि आम्ही घरी आलेलो आहो. तर आता बाकीचे कामं पण होते आणि गणेशजी आधी जसा मला कामाला सपोर्ट करत होते तसं आता पण थोडा थोडा करतात. तर मी पोळ्या म्हणजे कणिक वगैरे लावत होती तर त्यांनी लगेच मला म्हणजे हे कांदा वगैरे चिरून दिला, टोमॅटो वगैरे चिरून दिला. तर आम्ही जसं आधीच्या व्हिडिओत सांगितलेलं होतं की झाला होता माझात वाद आणि त्यांच्यात वाद, तर त्याच्यानंतर आमचं सुखी संसार भरपूर जणांना आवडत आहे आणि तुम्हाला जर आवडत असेल तर मी नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू करेल. परंतु जर माझ्या फॅमिलीवर जास्तच बोट उचलण्यात आलं किंवा काही झालं तर मी म्हणजे माझ्या फॅमिलीसाठी स्टॉपसुद्धा होऊ शकते, बरोबर ना? कारण माझ्यासाठी माझी दोन मुलं याच्याशिवाय माझं आयुष्यच नाही आहे. तर चला चला स्वराचा टिफिन तयार आहे, तिला शाळेत पाठवते.
तर हॅलो, बघा आता स्वयंपाक वगैरे केला मी आणि सगळ्यात अगोदर स्वराला शाळेत पाठवलेला आहे. आणि गळाठा तुम्हाला माहिती आहे, आपण घरी नसलो की मुलं घराचा कबाडखाना बनवून ठेवतात. इथं गणेशजीचा आराम सुरू आहे. आणि आता हॉस्पिटलमधून आम्ही आलो होतो तर गळाठा कपडेचा बघू शकता किती सारा आहे, अजून तो धुवायचा बाकी आहे. तर आता घराचं क्लिनिंग वगैरे करून घेते सगळ्यात अगोदर. स्वराजला बसवलं जेवण करायला. बघा, हाय, जेवण करतोय? हां, जेवण करून घे. तर स्वराज आता बसला जेवण करायला. त्याला पण स्वराज शाळेत गेली की त्याला आधी जेवण पाहिजे. तर बघा कसा मस्त जेवण करतोय एका ठिकाणी बसून. जेवणाची सवय लावलेली आहे मी डायरेक्ट मुलांना. तर चला आता सगळ्यात अगोदर हे आवरून घेते. मस्तपैकी पोळ्या वगैरे करून घेतल्या, भात भात केलेला आहे आणि मिक्स वरण केलेलं आहे. कारण गणेशजीला पण गोळ्या औषध घ्यायचं आहे, लवकर त्यांना मेडिसिन द्यायचं आहे. तर मग स्वयंपाक उरकूनच घेतला. चला तर आता आपण घरचे क्लिनिंग करूया आणि गप्पा गोष्टी.
कारण आपल्याला कितीही नावं ठेवले तर ते आपण सहन करू शकतो. एक वेळचं माझ्या नवऱ्याला पण इतकं इतकं टॉर्चर करण्यात आलं, आमचे व्हिडिओ वापरण्यात आमा आलं, आम्हाला अश्लील शब्दात बोलण्यात आलं, ते सुद्धा सहन झालं. परंतु जेव्हा आपल्या मुलांवर गोष्ट येते ना तेव्हा कोणतीच आई सहन करू शकत नाही. त्याच्यामुळे म्हटलं माघार घ्यायचा म्हणून मी कालचा तो व्हिडिओ पोस्ट केलेला होता. आणि तसं पण मलाही असं वाटते की मस्तपैकी एखादा व्यवसाय लावायचा आणि आपण हे करायचं, कारण ज्यांच्या हातापायात दम असते ना ते कुठूनही कमाई करू शकतात आणि पोट भरू शकतात. तर इथं ना भरपूर सारे असे पार्सल जमा झाले होते, भरपूर असा माझ्या कामावर इफेक्ट झाला. कारण मी आधी पण सांगून ठेवलेलं आहे, आता पण सांगतो की ज्या दिवशी आम्हाला प्रोडक्ट मिळते ना त्याच दिवशी आम्ही त्या प्रोडक्टचा व्हिडिओ शूट करत असतो आणि तेवढाच आम्ही पार्ट कंपनीला पाठवत असतो. आणि जेव्हा त्या कंपनी आम्हाला त्या व्हिडिओचा अप्रुव्हल देते त्या दिवशी आम्ही तो व्हिडिओ पब्लिक करतो. माझे अजूनही शॉर्ट व्हिडिओ म्हणजे हे जे काही झालं होतं त्याच्याच आधी माझे व्हिडिओ आधीच प म्हणजे पोस्ट केलेले होते. आणि जसा त्यांचा हे आला की बाबा हा व्हिडिओ पब्लिक करा, तर मी लगेच माझा व्हिडिओ पब्लिक करत असते. कारण माझं आणि कंपनीचं ॲग्रीमेंट असते एक एक वर्षाचं की तुम्हाला आमच्या म्हणण्यानुसार व्हिडिओ टाकावा लागणार, आम आमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला व्हिडिओ शूट करावा लागणार. आणि जेव्हा त्यांचं ओके डन असते ना, तर ते डेट देतात, कारण त्या डेटला त्यांच्या त्या प्रोडक्टवर म्हणजे डिस्काउंट असते किंवा सेल असते, त्याच्यामुळे तो व्हिडिओ त्याच दिवशी अपलोड होणे आवश्यक असते. तर असे असे कंपनीचे काही नियम असतात, ते सर्वांना नाही माहिती आहे. ते माझ्या सबस्क्रायबर्सना मी सांगत आहे, बाकी इतरही कोणालाही मी स्पष्टीकरण देत नाही. बाकी राहिला विषय ज्यांना ढोंग वाटते, नाटक वाटते, ड्रामेबाज वाटते, त्यांना माझी कळकळीची हात जोडून पुन्हा एकदा विनंती आहे की प्लीज तुम्ही माझे व्हिडिओ बघू नका, कारण माझ्या व्हिडिओत अश्लीलतापणा नाही आहे हे मला पण माहिती आहे. आणि जी जिथं जिथं मी माझे व्हिडिओ दाखवत आहे त्या लोकांना पण कळत आहे. मी माझ्या फॅमिलीशिवाय इतर कोणावरही बोलत नाही आणि मी इथून पुढे कोणालाही रिप्लाय उत्तर देत देत नाही आणि देणारही नाही, कारण कोण खरं आहे कोण खोटं आहे हे येणाऱ्या काळात समजणारच आहे. तर असो, एवढाच मला स्पष्टीकरण द्यायचं आहे आणि एवढंच मला सांगायचं होतं. तर चला आता सर्व मी सगळ्यात अगोदर घर आहे ते क्लिनिंग करून घेतलं आणि घर क्लिनिंग झाल्यानंतर लगेच मी भांडे वगैरे घासायला बसली, कारण मला मार्केटला पण जायचं होतं. घरात किराणा वगैरे थोडासा संपलेला आहे आणि बिस्किट वगैरे संपलेले आहे घरातले, कारण म मुलांना बिस्किट वगैरे असणे आवश्यक आहे. आता मी गेली होती टेरेसवर, कारण दोन बादल्या बकेट क बकेट म्हणजे कपडे धुवायच्या बाकी होते, तर मी आता टेरेसवर गेली. आता तिथं पण एवढा मुलांनी धिंगाणा घालून ठेवला होता की विचारता सोय नाही. तर धिंगाणा वगैरे हे टेंट वगैरे काढलेलं होतं बहुतेक स्वरांनी, तर ते टेंट वगैरे एका बाजूने काढून ठेवलं. वर झाडांनासुद्धा पाणी घातलेलं नव्हतं कोणीच, तर पाणी वगैरे घातलं झाडांना आणि हे कपडे वगैरे वॉश करून घेतले. त्याच्यानंतर स्वराजची आंघोळ करून दिली. स्वराजची आंघोळ करून दिल्यानंतर गणेशजीसाठी काही फ्रूट आणि मेडिसिन वगैरे आणायचं होतं, तर म्हटलं चला थोडंसं मार्केटला पण जाऊया आणि मुलांसाठी खाऊ बिस्किट वगैरे घेऊन येऊया. तर कपडे वगैरे वॉश केले. त्याच्यानंतर मग स्वराजच्या शाळेत पण गेली मी. त्याच्यानंतर ह्या किराणा वगैरे आणायला गेली, त्यांचं मेडिसिन त्यांचं ते सर्व आणायला गेली. आणि स्वराजला आम्हाला सोबत न्यावं लागलं, कारण आई शेतात जाते, त्याच्यामुळे घरा घरी स्वराजला पाहायला कोणीच नव्हतं. गणेशजीला तर एवढा कंटाळा आणि एवढा विकनेसपणा आलेला होता की त्यांची अक्षरशः चालायची पण इच्छा नव्हती. पण मी त्यांना सांगितलं की थोडं इमर्जन्सी काम आहे, त्याच्यामुळे चला. तर इथून पुढे गणेशजी माझ्यासोबतच राहणार आहे, माझ्यासोबतच दिसणार आहे. ज्या कोणत्या माझ्याच्याने चुका झाल्या असतील त्या त्यांनी माफ केलेल्या आहेत आणि मी सुद्धा माफ करून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे माझी हॅपी फॅमिली मी सुरू करत आहे. ज्यांना आवडत असेल त्यांनी बघा आणि नाही आवडत असेल तर डिसलाईक करा.
चला मार्केटमधून आलो आम्ही आता जस्ट. मुलांसाठी खाऊ आणलेला आहे. ते तांदूळ आणले होते ना, हा ना, ते स्वराजला घेऊन गेलो होतो मार्केटला. स्वराज बघा कसा आल्या आल्याच झोपला, ॲटोमध्ये झोपून गेला. हे प्रोडक्ट एवढे मोठे येऊन बसले, तीन चार दिवस घरी नव्हती तर आता त्याचा रिव्ह्यू द्यायचा आहे.
हे बघा, डिस्काउंट होता सेलमध्ये, म्हटलं चला मुलांसाठी खाऊ वगैरे घेऊन जायचा. स्वरासाठी आणलेले आहेत बेल्ट मस्तपैकी. स्वराला जास्त सर्वात जास्त काय लागते तर बेल्ट. सुकामेवा आलेला आहे आता, सुकामेवा आलेला आहे, कोणीतरी पाठवलेला आहे, याचा रिव्ह्यू द्यायचा आहे इन्स्टावर. तर चला देऊन देते आणि चहा पण करते.